विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी नुकत्याच घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याचा गंभीर आरोप करत निवडणूक आयोगावर जोरदार हल्ला चढवला होता. त्यांनी या संदर्भात ठोस पुरावे सादर करीत निवडणूक आयोग आणि सत्ताधारी भाजप यांनी संगनमताने निवडणूक प्रक्रियेत फेरफार केल्याचा दावा केला. विशेषतः कर्नाटकातील mahadevpura विधानसभा मतदारसंघातील एक लाख दोनशे पन्नास मतांची चोरी झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. यामध्ये बनावट मतदार, खोटे पत्ते, डुप्लिकेट मतदार आणि फॉर्म सहाचा गैरवापर यासारख्या अनियमित गोष्टींचा समावेश असल्याचे देखील Rahul Gandhi यांनी स्पष्टपणे नमूद केले. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. यावेळेस Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगावर सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करत नसल्याचा आरोप देखील केला, त्यामुळे पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. या आरोपांनंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले. याच दरम्यान सोशल मीडियावर एक खळबळजनक दावा पसरवला की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे देश सोडून Europe आतील Malta येथे पळून गेले आणि तिथे स्थायिक झाले. या अफवेमुळे देशभरात चर्चांना उधाण आले, पण आता याबाबत सत्य समोर आले आहे. Raju Kumar देश सोडून गेले नाहीत, ते भारतातच असून दिल्लीतील त्यांच्या सरकारी निवासस्थानात राहत आहेत. Raju Kumar हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी बॅचचे बिहार झारखंड केडरचे I A S अधिकारी असून दोन हजार वीस मध्ये निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झाले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आणि एकतीस विधानसभा निवडणुका पार पडल्या. ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले असून नियमानुसार सेवानिवृत्तीनंतर सहा महिन्यापर्यंत सरकारी निवासस्थानात राहण्याची परवानगी आहे. त्यामुळे त्यांनी Malta येथे पळून जाण्याच्या अफवा पूर्णतः खोट्या आणि निराधार असल्याचे स्पष्ट झाले आहे. Rahul Gandhi यांनी आपल्या पत्रकार परिषदेत कर्नाटकातील बंगळुरू सेंट्रल आणि mahadevpura मतदारसंघातील मतदार यादीतील गैरप्रकारांचे पुरावे सादर केले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.